माझी मुलगी 9 वर्षाची आहे अहिल्या, आणि ती IB स्कूलमध्ये जाते. आणि आता तुम्हाला माहिती की मुलं किती आता सगळे हुशार होत चाललेले आहेत, ॲडव्हान्स होत चाललेले आहेत. तिला जर म्हणालो की आपल्याला हे करायचंय, तर ती म्हणते, "नाही बाबा, मला ते करायचंय." शेवटी मी तिला एक रूल ठरवून दिलेला आहे. तो रूल असा आहे की ती 12वी होईपर्यंत सगळे निर्णय मी घेणार. ती 12वी होईपर्यंत, म्हणजे ती 17-18 वर्षाची होईपर्यंत सगळे डिसिजन्स मी घेणार. 18 ते 25 मध्ये डिसिजन्स ती घेऊ शकते, परंतु अंतिम डिसिजन माझाच असणार. म्हणजे चर्चेने निर्णय घ्यायचा आणि 25 नंतर तिची ती तिला काय निर्णय घ्यायचा तो तिने घ्यावा. हा रूल मी तिला रोज दिवसातून एकदा तरी सांगतो, म्हणजे तिच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ते गेलं पाहिजे आणि तिने परत माझ्याशी त्या विषयावर आर्ग्युमेंट करता कामा नये. यासाठी मी तिला रोज सांगतो की 18 पर्यंतचे निर्णय माझे, 18 ते 25 चर्चेतून पण अंतिम निर्णय माझा आणि 25 नंतर तुझं तुझं. त्याच्यामुळं 25 नंतरचं जे आयुष्य आहे त्या आयुष्याचं